एवढी गर्दी म्हणजे डेली ना, आलं भरपूर.
आणि काय झालंय, संध्याकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे कसं आपणच बघा ना, संध्याकाळ बघूनच निघालो.
हा. हो. नाही गेलो. जवळपास 12 वर्ष लागले बोलतात मंदिर रेडी व्हायला.
12 वर्ष.
12 वर्ष. पोरीला शॉपिंगला नेलते हो आज, रात शॉपिंग केली पोरीने.
काय शॉपिंग भाऊ.
कोपरा दिसते.
काय शॉपिंग नाही केली का?
कोणालाच नको काय शॉपिंग केले,
दाखवायचं नाही म्हणून काय.
सगळ्यांनीच तितकी शॉपिंग केले.
हा.
हो,
हो, त्या काळ्या पिशवी होत्या त्या शॉपिंग काय?
अलकट मॉल मध्ये गेलतो.
गुड्डू भाईने तिकडची उचलून इथं ठेवला, ब्लॉग चालू झाले झाले. गाई
गुटू घे निंबू सरबत पी.
चुरा उडवलाय चुरा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो, कुठे चाललो आज?
Iskon temple.
ISKCON टेम्पलला चाललो. आणि जाता जाता आम्हाला दिसल्या चिंबोऱ्या. चला मावशी मस्त मस्त इटन भरलेल्या चिंबोऱ्या गार
काढून काढून देतात, निसून निसून.
काढून काढून देता.
आणि आम्हाला टाइम बघा कुठे ब्लॉग चालू करायला भेटलाय.
येस,
गाड्यांचा आवाज,
मेन रस्त्यावर काय.
हायवेलाच थांबलो.
आणि आमचा भाऊ आहे आमच्या सोबत.
कबाब में हड्डी.
कबाब मी हड्डी काय नाही बाबा, आता कसला कबाब मी हड्डी, आता जुनं झालो आम्ही.
आता जुनी झालो आम्ही. हा,
मावशीने मस्त जिवंत जिवंत काढल्या.
सगळ्या जिवंत आहेत, फक्त इटन भरलेल्या काढल्या, इटवाल्या.
हा, आता तुम्ही विचार करत असाल मावशीला का नाही घेऊ, कारण लाज वाटते मावशीला. मावशी बोलते मना ब्लॉग मध्ये घेऊ नका, माझी मच्छी दाखवा. मस्त जिता पिताडी पापलेट हलवा बिलवा सगळा आहे.
त्या हो,
एक एक टाकायला लावली मावशीला, बोलता आमच्या भांडणं होतील. मावशीने साथ दिलेला, बोलता अजून एक टाका नाही तर बोलता आमच्या दोघांच्या भांडणं होतील खाताना. काय बोलायचा.
दोन दोन असल्या बरा ना त्या.
चला दिली पण मावशीने.
सो चला आम्ही पोचलो इस्कॉन टेम्पलला आणि हा गेट आहे, आम्ही गेटच्या बाजूशी चाललो आणि आम्हाला चौथा मेंबर जॉईन झालाय.
इस्कॉन टेम्पलला गेट आहे.
मी डायरेक्ट ऑफिसशी आलोय, सो मला माझा ये नका
हॅलो. हो.
प्रमोशन चालू आहे सध्या, काय
करू,
<laughs>
स्वतःचा प्रमोशन चालू आहे.
जज नका करू, जज नका करू, अशी का दिसते म्हणून.
वकील आहे वकील भाई.
हो हो, आमचे चिन्हताई आता वकील होणार आहेत, होणार आहेत ना?
हा, कोणता डिवोर्स करत असेल पहिला माझी इथे या.
नको नको नको.
झाल्यानच जमा आहे, होवाचं नाही झाल्यानच जमा. किती तारखेला एक्झाम आहे?
आता एक लास्ट एक्झाम एप्रिल मध्ये.
एप्रिल एप्रिल
अरे पेपर बड्डेच्या दिवशीच पहिला पेपर
मे मध्ये डायरेक्ट वकिलीन बाई, गाडीवर डायरेक्ट बोर्ड.
<laughs> हा,
डायरेक्ट.
भरपूर मोठे आहे ना जागा.
सो हा हा आणि हा Iskon Temple.
जागा
आम्ही गाडी थोडा रोडवरच लावले कारण इथे पार्किंगचा खूप इश्यू आहे, म्हणजे फुल आहे पार्किंग.
फुल आहे. बरेच दिवस चाललेला यायचा यायचा, पण ओपनिंगच्या मुलं भेटत नव्हता.
हा
आणि आता शॉप मध्ये पोरगा पण भेटलाय, त्याच्या मुलं आता ब्लॉग पण बघायला भेटतील कंटिन्यू.
हो <laughs> हो. सो चला, आम्ही सर्वजण वाईट वाईट झाले ते पण.
कोइन्सिडन्स.
हा, ठरवलं नव्हतं आम्ही.
ठरवलं नव्हता, ठरवलं असतं तर माझा पण वाईट असता.
मी तर नेहमी वाईटच असत.
हा ना, चप्पल ये.
चप्पल काय तर आहे काय आला
पब्लिक बघा, भरपूर पब्लिक आहे. <laughs>
सध्या गांगारलो.
का?
म्हणजे चप्पल कुठे ठेवायचा काय कुठं, पहिल्यांदा आलो ना.
हा हा हा, पहिल्यांदा आलो. सो खूप जास्त पब्लिक आणि इव्हिनिंगचा टायमिंग काय,
मध्ये प्रसाद पण भेटत.
<laughs>
खाऊ खाऊ इकडे
संध्याकाळची वेळ आहे त्याच्यामुळे पब्लिक खूप आहे.
अरे तो
खरंच खरंच भरपूर गर्दी आहे. आणि पिशवी खरेदीला गर्दी नाही, चपला ठेवायला गर्दी आहे.
<laughs> भाऊ
प्रो मॅक्स
बरोबर आहे भाई, प्रो मॅक्स.
काय धुवायला लागतील आपल्याला.
काय यार,
या
कसले आळशी, जशी काही चपला नाही हातच नाही लावत नाही कधी.
चला चला चला, भारी सिस्टीम आहे सगळी. मस्त चपला बिपला ठेवायला सेपरेट आहे.
या उलट मस्त केलंय ना,
हा,
ज्याचा त्यांनी ठेवा, टोकन घ्या आणि जा.
Iskon Temple ज्याचा त्यांनी ठेवा, टोकन घ्या आणि जा भाई.
चला.
कधी पण या.
आणि माझं नाव सांगा.
हा नाही, या नंबरचा टोकन कोणी घेतला असेल तर बिंदास आम्हाला फोटो पाठवा. <laughs>
आम्ही त्याला काय पिन करू का, पिन करू का?
हा, पिन करू. ऑफ डे ला पण एवढी गर्दी म्हणजे डेली ना आला भरपूर.
काय झालंय, संध्याकाळची वेळ आहे त्याच्यामुळे कसं आपणच बघा ना, संध्याकाळ बघूनच निघालो.
हा हो, नाही गेलो. जवळपास 12 वर्ष लागले बोलतात मंदिर रेडी व्हायला.
12 वर्ष तर हे फाउंटेन बघा, छोटे छोटे फाउंटेन, छोटे छोटे.
12 वर्ष. हा हा,
मस्त वाटते एरिया किती मोठी आहे एरिया,
भरपूर मोठे आहे. मस्त समोरून एकदम भारी वाटतंय. मस्त एकदम प्रसन्न वाटतंय खरंच.
भारी वाटत.
नाही
कसला त्यावी केलाय तो एरिया.
भारी केलाय.
पब्लिक बघा.
पब्लिक भरपूर आहे.
मस्त दर्शन वगैरे झाला आमचा. 10-15 मिनिटं बसलो आम्ही मंदिरात आणि आता
बघलेलो मी.
यांचं चाललंय का शेवपुरी असेल, कसला तरी भात आहे.
<laughs> आता प्रसादाची लाईन, प्रसाद घेतो आणि मग जातो जेवायला. काय
नाही.
नाही, प्रसाद घेतो, मग लाईट लागतील, परत फोटो काढू.
आणि हा इथे फोटो काढू, बसू थोडासा आणि मग जाऊ.
हा अच्छा, हा आता लाईट लागतील ना.
अजून टाइम आहे निघायला.
येस.
आम्ही आलो हॉट मोमोज मध्ये नाश्ता करायला. भाऊ लुगडवून मोकलं.
एक नंबर होता मोमोज.
मग काय,
मस्त आहे ना,
वा
कांदा मोमोज,
टेस्ट भारी आहे.
वा, जाम भारी शिमला मिरची आहे.
<laughs> हा?
कांदा मोमोज, कांदा मोमोज.
कांदा मोमोज.
चिली मोमोज.
<laughs>
तर मित्रांनो, आम्ही आईना अचानक आलो ते म्हणजे शुभेच्छा द्यायला, कारण ओपनिंगला आम्हाला यायला जमला नाही.
हो,
गणपती होते, नंतर आपली दुकानाची पण गडबड होती त्याच्यामुळं. आणि बंद दुकान आम्ही उघडायला लावलंय.
उघडतीलच, शुभेच्छा द्यायला आलो.
बंद दुकान आम्ही आता उघडायला लावलंय.
आणि वाजलेले आहेत रात्रीचे 10:30.
काय 10:30.
नेहमी आम्ही रात्रीच येतो.
येस.
चला बघूयात आता. आता शेट तर नाही येत, पण आम्ही फक्त.
सो चला, शेठ नाही येत ना, शेठ येत आहेत.
अच्छा, येतात का?
येस, चला.
बंद दुकानातल्या आतमध्ये कसा असतो बघा भाऊ.
या
या या तुम्ही या,
काय घेणार?
सो आता आम्ही
साडी घेणार?
थंडा घेणार.
आणि पार्टी घेणार शेटकडून ओपनिंगची.
येस. ओ ढाब्यावर नेऊ, शेठ जेवला नसेल.
4-4 तास थांबवता लोक या.
ए,
इथे ट्रकवाल्याने आमची 20 मिनिटं घालवली.
हो, काहीतरी खोटं नको सांगू.
हा, इथं ब्रिजच्या बाजूला.
हा काय, तू तेवढा भारी नाहीये.
प्रेक्षक केले माहिती का?
अवतार बघ पहिला. काय
कोण कोणाला बोलतो काय?
काय काय हो, मी हसण्यासारखी आहे का?
नाही, तुला जेव्हा पहिल्यांदा बघितलं मी जाम हसलेलो.
पोरीला शॉपिंगला नेलते हो आज, रात शॉपिंग केली पोरीनी.
काय शॉपिंग?
तो कपडा दिसते.
अरे भाऊ.
काय शॉपिंग नाही केली का?
कोणालाच नको काय शॉपिंग केले.
आला, दाखवायचं नाही म्हणून काय.
सगळ्यांनीच तितकी शॉपिंग केले.
हो,
हो, त्या काल्या पिशवी होत्या त्या शॉपिंगच्याच का?
हलकट मॉल मध्ये गेलतो.
काल्या पिशव्या भरून दिल्या.
मॉल मध्ये
सो
काळ्या पिशव्या म्हणजे मटणाच्या पिशव्या.
बाबा मोठा नाही, त्या थैली पन्नीमध्ये भरतात ना का
आता टायमावर
ना काही नव्हते, दुकान सगळं बंद झालता.
रस्त्यावरचे कपडे, त्या कुठे पिशव्या छापतील?
मग आम्ही पनवेल मध्ये गेलो.
आम्ही का घाई केली, भाई पण जाईल, जास्त दिवस जातील बोललो म्हणून.
हे?
ही बघ.
इकडे बघ कुठे.
पावर अंगठीन अंगठीन.
पावर अंगठी नो. या चला,
राग मम्मी त्यांच्यावर नाही रागवले, आमच्यावर रागवले
या चला, ये भाई.
आमचं काय
बरोबर.
प्रॉब्लेम आहे त्यांचा, कारण
चला आम्ही आलो आतमध्ये, भाऊंना
तुझ्यावर नाही, माझ्यावर.
कुठे?
नाही, पण त्यावेळी पण बघितली असेल गर्दी किती होती.
शुभेच्छा देऊया.
मग तू बोल, मग
काय प्रश्नच नाही ना, तुमच्यावर रागावर
हा,
तू बोल, मग तू बोल ना, तिच्या माहेरी गणपती, जावई सासूरवाडीला येणार.
काय हेच नाही ना. नाही नाही नाही, पण जाऊन येऊन फक्त किती अर्धा तासाचा काम होता.
काय कारणा, दुसरा काय नाही कारणा.
तुम्ही इथूनच गेली ना,
नाही नाही
आणि कारणा देऊन ब्लॉग एंड करतो, बाय बाय.
मग त्यांना सांगायची गरज नाही, कुठून गेलो तिकडनं ना.
तिकडून नाही, तिकडनं ना. आणि आदल्या दिवशी येऊन
हा,
नाही ते आता काय मी काय गाडीवर लक्ष देऊ नये, इथून गेले का तिकडून गेले.
फायदा नाही.
नाही नाही, इथून नाही.
नाही नाही, पण इथूनच रस्ता आहे ना जायला, या थांबायला पाहिजे होता ना.
तुम्ही यो भडकवतो, तुम्ही भडकू
बरोबर.
मी कशाला भडकवू?
नका.
नाही नाही, मला माहिती आहे, पण जे चुकतं,
आहे ते सांगतो मी, मी खोटं बोलत
शेठ
झालं ते, जे रॉंग आहे ते रॉंग
नाही.
शेठ, मी तुम्हाला आता काय सांगतो, पुढच्या वर्षी आहे ना तुमचा तिसरा दुकान ओपनिंग होत्या आणि गणपतीच्या दिवशी ठेवा.
आहे.
नको नको,
<laughs> म्हणजे मी येणार इथे सकाळपासून.
नाही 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 नाही, आम्हाला 3 दिवस यायला भेटला पाहिजे. गणपतीच्या दिवशी नको ठेवू.
नक्की नक्कीच.
मी यांना पहिले पण बोललो बघा गणपतीच्या
ताई
तुला आपण ओपनिंगला आलो नाही.
दिवशी.
बाबा चला,
हा,
अभिनंदन. अशाच अजून थप्प्याच्या थप्प्या साड्यांच्या लावा.
अभिनंदन अभिनंदन. हो ना,
ये अभिनंदन.
फोटो काढा आमचं.
Thank you,
या तुम्ही पण या.
या तुम्ही पण या.
अभिनंदन.
भाऊ या.
धन्यवाद, thank you.
Next time येताना पंक्ती मेन्स अँड वुमेन्स वेअर मधून तुम्हाला एक शर्ट गिफ्ट येणार आमच्याकडून.
अभिनंदन.
आता का आता डायरेक्ट खारघर वरून आलो.
आम्ही आता घाई घाईत आलो.
डायरेक्ट
दार्जिलिंगला चाललोय, सो बहुतेक तरी कपड्यांची शॉपिंग आपली नाही झाली.
झाली झाली.
करू का?
पंक्तीमध्ये.
अच्छा चला मग, चला.
So congratulation.
Congratulation.
एक फोटो काढ ना, फोटो फोटो काढा सर.
या या.
ये ये.
आता ताई.
आम्ही आता त्या भाऊंना शुभेच्छा देऊन आलो पेट पूजा करायला.
काय ग मम्मी?
भाऊला उपास नसता, भाऊला पण आणला असता.
हा.
त्याला उपास होता का?
उपास होता. ओय, बॉडीगार्ड मागे असतात.
ना.
मला सध्या गाडची गरज आहे.
त्या वकिलीन मग ताई आहेत.
मी आधीच सर्दी झाले मला.
आम्ही मागे राहतो, पेमेंट तुम्ही करा.
ताई, त्या
चला.
त्या वकिलीन.
मला कोण बोलले केस करील हो मी डायरेक्ट.
पेमेंट जो पेमेंट करते.
हा झाला.
दगडा मारला केस होते. तरी होते.
हो होतंय होतंय.
चावी मारल्यावर.
चावी मारल्यावर जास्त होईल.
ताईनं मी मगाशी काय बोललो माहितीये का?
फक्त रागान बघल्यावर.
ऐक ना, ऐक ऐक ना. ताईनं मी मगाशी काय बोललो माहितीये का? माझी जर कोणाशी भांडण झाली तर केस माझ्या बाजूच्या लढाची.
बस काय, वहिनीसाठी काय पण,
ही लढेल तयाच पहिले लढेल.
वहिनीसाठी काय पण.
छी छी.
सो चला, आम्ही आता मस्तपैकी पेट पूजा करू.
जेवतो मोमोज नंतरचा आमचा यो नाश्ता आता.
मोमोज, हो नशीब आम्ही मोमोज खाल्ले.
कोणचे मुलं?
तुमच्या मुलं, फक्त तुमच्या मुले आम्ही मोमोज खाल्ले.
मटी
हा?
शॉपिंग कोणच्या मुलं गेली?
तुमच्या मुलं, हा यावेळीच सांगितलं शॉपिंगला.
ते काली पिशवीन जा.
ए काली पिशवी नाही गं.
तुम्हाला मी गाडीत गेलो दाखवतो.
या या खाते का?
शी कोंबडा कोंब प्राणी मारून खावायचं नाही.
काय हलकट.
मेलेला खायचा, मेलेला खायचा.
गुड्डू भाईने तिकडची उचलून इथं ठेवला. ब्लॉग चालू झाले झाले गाई.
आई काय
गुटू घे निंबू सरबत पी.
चुरा उडवलाय चुरा.
पार सगळा सापडा काय.
आता एवढे माणसांचा भांडी घासायचे तो. काय रे गुड्ड्या? चला बाबा,
आम्ही गाड्या पुसतो बाहेर.
आम्ही गारे पुसतो. मस्त भोजन वगैरे झाला आता कडेकडेने शू
आपापला बोजा घेऊन आपापल्या घरी.
घरी. Happy journey.
धन्यवाद. आमच्याकडे जेव्हा हॅपी जर्नी बोलतात तेव्हा
जाताना एकटा जा, येताना डबल सीट ये, हीच आमची इच्छा आहे.
निक्याला घेऊन येतो.
हा, दुसरं काय असेल ते पण चालेल आम्हाला.
हा. निक्याला
त्याची बायको नाही.
त्याची बायको असेल तर तू माहेरी जा बरं.
मी भाऊ.
चला बाय बाय, भेटू उद्या परवा हरवा.
Bye bye bye.
बाय.
चलो बाय बाय गुड्डू बाय. येते पुढे ये ना. नाही नाही, बायकोळा माझ्या पुढे बोलवतो बसायला.
चला bye, good night.
चलो bye bye bye.
Bye.
Bye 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 bye. So चला आम्ही पण आता निघतो घरी. सो आजपासून आम्ही पुन्हा केलेली आहे ती म्हणजे डेली ब्लॉगला सुरुवात.
ब्लॉगला सुरुवात.
असाच सपोर्ट राहू द्या. सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.